सांगोला शहरात आयोजित दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान अंतर्गत नोंदणी व तपासणी शिबिर विशेष मोहिमेस डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट दिली. यावेळी तालुक्यातील अनेक नागरिकांची नोंदणी पूर्ण न झाल्याने त्यांची मुदतवाढ वाढवून मिळावी व अधिकचे कॅम्प भरवावेत अशी मागणी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी संपर्क साधून केले. यावेळी लवकरच यावर सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केली. यावेळी तालुक्यातील दिव्यांग बांधव व नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुधीर गवळी यासह अधिकारी व दिव्यांग बांधव उपस्थित होते.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.